काय वाटतं की कोण मारेल बाजी?
meghana bordikar.
meghana bordikar.
सध्या चित्र पाहता मतदारसंघातलं vanchit बहुजन आघाडीची हवा दिसून येते या मतदारसंघामध्ये. तरी पण शेवटी सरते शेवटी आपण काही देवता नाही आहेत किंवा आपण नुसतं भाकीत करू शकतो आहे की नाही. प्रत्येक कार्यकर्ता आपल्या आपल्या उमेदवाराचं नाव सांगतोय, आमचे सीट पक्के, आमचे सीट पक्के.
काय सर, आता थेट मुद्द्याला हात घालतोय, काय आहे परिस्थिती आपल्या jintur आणि सेलू मतदारसंघाची? काय वाटतं कोण बाजी मारेल?
मेघना दीदी साकोरे.
तुम्हाला काय वाटतं की तरी या तिघांमधून कोण पुढे जाईल?
सर इतना अंदाज नहीं आ रहा कुछ अभी, कुछ उतना अंदाज नहीं आ रहा कौन, कभी ये आगे दिख रहे, कभी वो पीछे दिख रहे।
नाही. कसं पाहताय आणि कोण मारेल बाजी या मतदारसंघात?
सुरेश भैया नागरे.
का बरं, कारण काय कारण की सूरज भैया नागरे?
नवीन चेहरा आहे, ज्यांना संधी दिली पाहिजे.
नवीन चेहरा म्हणजे याच्या आधी ज्या उमेदवारांना संधी दिली होती त्याच्यावरती जनता खुश नाही का? म्हणजे तुम्ही खुश नाही आहेत का?
नाही, खुश आहेत, पण नवीन स चेहरा पाहिजे.
हां, मग आता कुणाच्या नावाची चर्चा आहे किंवा कोण बाजी मारू शकतं सध्या?
आता भांबळे साहेबाचीच चर्चा चालू आहे.
आहे.
कारण jintur शहरामध्ये रोजगार नाही, लोक इकडच्या तिकडं कामाला जाते आणि सुरेशभाई आले ना काहीतरी आमचा चांगलं होईल.
नमस्कार, मी प्रेम प्रकाश तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत करतोय News Tapu मध्ये. आणि आज मी आहे सध्या jintur selu या मतदारसंघामध्ये. तर काय आहे इथल्या जनसामान्य मतदारांची प्रतिक्रिया आपण जाणून घेऊयात. इकडे जरा जाऊयात. काय चाललंय काका,
इलेक्शनचं
इलेक्शनचं वारं कसं चाललंय? म्हणजे काय बरं आपल्या या मतदारसंघात कसं वारं आहे, काय वाटतंय?
चांगलं आहे साहेब. आपल्या मतदारसंघात तुतारीचं वारं जरा जास्त दिसतंय.
तुतारीचं वारं.
हो,
बरं, काय वाटतं, काय लागेल निकाल?
येईल म्हणून तुतारी निवडून येईल म्हणून निकालामध्ये असं वाटतंय.
बरं, दुसरा महत्त्वाचा प्रश्न म्हणजे तुमच्याकडे शेती आहे का?
नाही ना साहेब,
शेती नाही. काय व्यवसाय करतात?
काय नाही, सुपरवायझर आहे गुत्तेदारी सोबत.
बरं, आता ह्या जे महायुती सरकारनं लाडकी बहीण योजना किंवा मग मोफत बस प्रवास असेल ज्येष्ठ नागरिकांना, या सगळ्या ज्या योजना आहेत तर या योजनाबद्दल काय वाटतं तुम्हाला?
योजना भरपूर दिल्या सर लाडकी बहिणीचे याचे त्याच्या पब्लिक खुश आहे. स्थानिकमुळं जरा अडचणीत वाटतं, त्याच्यामुळं जरा नाराज येतात काही.
अच्छा, इथं काय चित्र होईल?
इथं तुतारीचंच लागण असा अंदाज दिसायला.
टफ फाईट होईल की कसं एकतर्फी राहील?
नाही नाही, फाईट तर आहेच की सर.
होईल.
हो.
तुमचं काय नाव सर?
मग ज्ञानेश्वर कसबे.
ज्ञानेश्वर कसबे सर. काय काय व्यवसाय काय करतात?
मी सर ड्रायव्हर.
ड्रायव्हर.
हो.
बरं बरं, काय शेती वगैरे आहे तुमच्याकडं?
नाही नाही,
नाही. काय कुठलं सरकार येईल, महायुतीचं येईल की महाविकास आघाडीचं?
सांगू शकत नाही सर मी.
नाही. बरं, इथलं
हो तेच म्हणजे काहून की दोघांमध्ये लय टफ आहे.
कुणाकुणामध्ये टफ आहे?
बोर्डीकर साहेब आणि भांबळे.
भांबळे आणि बोर्डीकर साहेब. आणि अजून vanchit बहुजन आघाडीचे जे उमेदवार आहेत तर त्यांची काय स्थिती आहे?
तेच काय टफ आहे दोघांचे, दोघांमध्ये टफ आहे.
नाही, दोघांमध्ये टफ असेल. बर, अ, काय नाव दादा तुमचं? हा, काय अडचण आहे?
संदीप झराडे सर.
अ, संदीप दादा, काय करतायत तुम्ही?
मी कंपनीत एम I D C.
कंपनीमध्ये एम I D सीमध्ये कामाला आहेत का? बरं, काय शिक्षण झालेलं आहे तुमचं?
काम बारावी झाली सर.
बरं, एक मतदार म्हणून या मतदारसंघात नेमके काय अडचणीत बाबा की एक तुम्हाला असं वाटलं पाहिजे की काय नेमका को- पिण्याच्या पाण्याची अडचण आहे, आरोग्य, शिक्षण याच्याबद्दल काय वाटतं तुम्हाला?
अडचणी हो, समस्या तर आहे, आरोग्य आहे, शिक्षण आहे, जसं की रो रोड, नाली, स्वच्छता आहेत समस्या तशा.
कोणत्या कोणत्या आहेत? आहेत का?
हो, आहे.
बरं, याच्या आधी कोण
ग्रामीण भागामधलं झालं तर व्यव व्यवस्थित पाणी शुद्ध मिळत नाही.
पाण्याचा पण प्रश्न आहे का?
पाण्याचा प्रश्न आहे, शेतीचा प्रश्न आहे, शेतकऱ्याला त्याच्या मालाला भाव भेटत नाही.
काय भाव आहे सध्या शेतकऱ्यांच्या मालाला, भावाला वगैरे? समाधानी आहेत का नाही शेतकरी?
नाही, समाधानी नाही सर.
नाहीत का? बर, अ, इकडे आपण दादांकडे जाऊया. दादा, काय नाव?
माझं नाव गणेश फुलाणे.
गणेश दादा, काय या जरा इकडे आता थोडंसं जरा. हां, आता एवढी सगळी इलेक्शनची रणधुमाळी आहे, तर आता तुमच्याकडे बरेच जण सगळे येत असतात, बरोबर आहे का नाही? सगळे जण येते, सगळ्यांची चर्चा इथे होत असतील. काय वाटतं बरं, एकंदरीत चर्चा नेमकी कशी आहे, कुठल्या पक्षाची आहे आणि कोण येईल,
चर्चा तर दोन्ही टफमध्ये आहे बघा.
कुणाकुणाची टफ आहे?
आणि आपले vijay bhamble, मे मेघनाताई बोर्डीकर.
आणि vijay bhamble आणि मेघनाताई बोर्डीकर यांची टफ आहे.
हो, टफ आहे
बरं, काय वाटतं दोघांपैकी कोण पुढे जाईल?
दोघांपैकी. आता चालू आहे भांबळे साहेबाची हवा, पण माझं म्हणणं आहे बोर्डीकर साहेब यायला पाहिजे.
बाबा, ह्या दोघांची एक चर्चा आहे.
हो,
आणि सर्वात महत्त्वाचा मुद्दा एक आता इथला एक स्थानिक मतदार म्हणून तुम्हाला काय वाटतं, काय आहेत या मतदारसंघाच्या समस्या की या समस्या सुधारणा झाल्या पाहिजेत किंवा कुठले कुठले प्रॉब्लेम आहेत,
समस्या सुधारणा त्यापैकी म्हणजे ह्यावेळेस मेघनाताईनं बरंच काम केलेलं आहे ना.
कोणते कोणते कामं केलेत?
आता खेड्यापाड्यांना वगैरे पाणी वगैरे, डिप्पी वगैरे <clears throat> स चांगलं पद्धतशीर काम केलेलं आहे.
बर
ह्या येण्या पाच वर्षामध्ये भरपूर मस्त झालेलं आहे.
बर, लाडकी बहीणची योजना सुरू केलेली आहे महायुती सरकारनं, त्याच्याबद्दल काय वाटतं?
लाडकी बहीण त्याच्याबद्दल बी नंबर एक का काम झालेलं आहे, काय अडचण नाही, काय नाही, नंबर एक आहे ना.
नंबर एक.
हं?
बरं, आता सर्वात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे की मराठा आरक्षण जे आहे तर ते मराठवाड्यामध्ये, मग ओबीसीचं आरक्षण असू द्या किंवा मराठा आरक्षण असू द्या, तर जरांगे फॅक्टरचा कितीपत परिणाम इथं काही जाणवते का धग?
हो,
ओबीसी आरक्षण किंवा अ, मराठा आरक्षणाची अशी दुफळी माजल्यासारखी दिसते का आपल्याला?
हां, थोडाफार काय ते तुकडा पडणार समजा, असं म्हणजे भरपूर काय मतदान समजा यांच्याकडं कमी पडणार मराठा समाजाचं.
आणि
एक म्हणजे इकडं भांबळे साहेबाला जास्त पडन.
अविनाश दादा, काय आहे एकंदरीत चित्र, कुणाच्या नावाची चर्चा आहे, कुणाची हवा आहे आणि कुणाच्या बाजूने नागिन निकाल या आपल्या मतदारसंघातला?
सध्या चित्र पाहता मतदारसंघातलं वंचित बहुजन आघाडीची हवा दिसून येते या मतदारसंघामध्ये. तरी पण शेवटी सरते शेवटी आपण काही देवता नाही आहेत किंवा आपण नुसतं भाकीत करू शकतो आहे की नाही. प्रत्येक कार्यकर्ता आपल्या आपल्या उमेदवाराचं नाव सांगतोय, आमचे सीट पक्के, आमचे सीट पक्के. शेवटी जनतेच्या हातात आहे काय होणार आहे काय नाही. जो त्याचा अंदाज मानतोय, जो त्याचं गणित मानतोय, आमच्या बाजूने हा समाज एवढा आहे, तो समाज एवढा आहे, आम्हाला एवढं यांचं घ्यायचं आहे, तेवढं त्यांचं घ्यायचं आहे. हे गेलं.
आता तुम्ही म्हणालात की vanchit बहुजन आघाडीचं सीट येण्याची शक्यता आहे, तर काय कारण आहे नेमकं की येण्याचं?
मतदारसंघामध्ये ओबीसी समाजाचं प्राबल्य जास्त आहे, त्यांचा अंदाजे एक लाख वीस हजार मतदान आहे.
म्हणजे मराठा आणि ओबीसी आरक्षणाची जाणवतो का ग्राउंड लेवलला ग्रामीण भागामध्ये?
हो, ओबीसी वाद आहे, आहे वाद आहे, जाणवतो जाणव ग्रामीण भागामध्ये जाणवतोय. हो, त्याची धग अजून पण कायम आहे, द विजली नाही आहे ती अजून.
अच्छा, ती धग. बरं, इथलं चित्र तुम्ही जसं म्हणतात, बरं मग आता आपल्या महाराष्ट्राचं काय चित्र असेल? महाविकास आघाडी येईल की महायुती येईल? काय वाटतं की एकंदरीत चित्र बघता ह्या सगळ्या गोष्टींचं?
अ, सध्याचं चित्र पाहता लोकांच्या मनामध्ये तर महाविकास आघाडी आहे, पण माझं वैयक्तिक मत आहे की महाराष्ट्रामध्ये हरियाणा पॅटर्न रिपीट होणार आणि महायुतीचं सरकार येणार. जसं हरियाणामध्ये काँग्रेसच्या बाजूने सर्व कल दाखवू लागले आणि सरते शेवटी सत्ता भाजपची आली, तसंच महाराष्ट्रामध्ये पण सर्व कलामध्ये महाविकास आघाडीचा जोर आहे, पण सरते शेवटी महायुतीचंच सरकार स्थापन होणार.
रिपीट होणार.
शीर पठाण.
हा, मुशीर दादा माझ्या सोबत आहेत. काय दादा एकंदरीत चित्र आहे आपल्या मतदारसंघाचं? काय वाटतं की कोण मारेल बाजी?
meghna bordikar.
meghna bordikar. या लाडकी बहीण जी योजना आहे तर तिच्याबद्दल काय वाटतं बरं?
अच्छी है ना सर.
आजी काय वाटतंय, महायुती की महाविकास आघाडी येणार सरकार महाराष्ट्रामध्ये?
महाविकास आघाडी.
महाविकास आघाडी.
हो.
मोबिन जलाल कुरैशी.
बर, काय सर आता थेट मुद्द्याला हात घालतोय, काय आहे परिस्थिती आपल्या jintur आणि सेलू मतदारसंघाची? काय वाटतं कोण बाजी मारेल?
मेघना दीदी साकोरे.
काय कारण बरं नेमकं मेघना दिदी निवडून येण्यापाठीमागं काय नेमकं काय काय विकास कामं वगैरे आहेत का त्यांची?
jintur में हर खेड़े पाड़े में रोडों के कामा, अब एलदरी का पुल और घरकुला, लाडले बहन के पैसे, हर चीज़ सुविधा दी.
अच्छा, म्हणजे हे सगळे जनसामान्य जे लोक आहेत तर त्यांच्यापर्यंत पोहोचतात का या सगळ्या योजना किंवा त्यांनी केलेले विकास पोहोचतात?
भरपूर पहुँचले. Okay okay.
हा सर, काय नाव तुमचं?
सज्जाद भाई.
आ, स्वागत आहे तुमचं. आ, आता यांनी जसं सांगितलं हे सगळे चित्र आहेत, आ, तुम्हाला काय वाटतं?
अपना suresh nagare.
काय बरं आता यांनी सांगितलं मेघनाताई, तर नेमकं तुम्ही सांगितलं सूरज नागरे, तर काय कारण नेमकं सूरज नागरेंची काय कामं वगैरे?
अब ये इनसे दिल भर का सबका, दोनों से, नागरे से, अपने इससे क्या नाम है, बोर्ड भांबळे और बोर्डीकर से दिल भर गया इनका, हमारा भी भर गया.
हा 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 भांबळे, हा हा
अब वो नया चेहरा लेंगे अब.
नवीन.
हाँ, suresh nagare.
या दोघांनाही संधी दिलेली आहे का या मतदारसंघात जनतेने याच्या आधी? तर ही ही संधी आता तुम्हाला काय वाटतं एकंदरीत?
नहीं तो वो आने वाला है ना पक्का सब.
मॅनेजवाले.
हाँ, suresh nagare.
बरं, पिण्याचे पाण्याचे प्रश्न किंवा आरोग्य, शिक्षण हे सगळे प्रश्न एक मतदार म्हणून समाधानी आहेत का तुम्ही?
हाँ हाँ, बिल्कुल suresh nagare करेंगे पूरा.
ओके, करतील ते.
ओके, हाँ बिल्कुल साहब.
हा, सर, तुमचं काय नाव?
सय्यद आसिफ जमदार.
तुमचंही स्वागत आहे. अ, काय वाटतं की काय लागेल तेवीस तारखेला निकाल या मतदारसंघाचा?
सर, तिरंगी झगड़ा है.
तिरंगी.
हाँ, तिरंगी. अब किसका कुछ
म्हणजे एकतर्फी विजय कुणालाच्याच पारड्यात पडणार नाही.
किसका कुछ मैं, मैं, ऐसा महसूस नहीं हो रहा कि ये ये, ये पार्टी निकल के आएंगी करके.
म्हणजे एकतर्फी विजय कुणाचाच होणार नाही, तर ही तिरंगी लढत असेल. हा हा पुढे कधी हा मागे काय, तर पण तुम्हाला काय वाटतं की तरी या तिघांमधून कोण पुढे जाईल?
सर, इतना अंदाज नहीं आ रहा कुछ अभी, कुछ उतना अंदाज नहीं आ रहा कौन, कभी ये आगे दिख रहे, कभी वो पीछे दिख रहे, ये आगे पीछे चढ़े अभी, जिसका अपने को समझ में नहीं आ रहा.
नाही. हा,
कभी सुरेश भैया आगे दिख रहा है तो कभी राष्ट्रवादी आगे दिख रही. हाँ, तो ये दोनों के इसमें और ये तिरंगी झगड़ा और ओबीसी मतदान है ये.
ओबीसी आणि मराठ्याची अ, जो वाद आहे आरक्षणाचा, हा, तर त्याची धग इथं आहे का काही आपल्या परिसरामध्ये?
ओबीसी का है ना सर?
हा, आहे का?
हाँ है सर. ओबीसी ये झगड़ा कैसा है सर, ओबीसी मतदान पे है ये, हिंदू मुस्लिम का झगड़ा ये नहीं है, ये ओबीसी पे आएगा ये सब, ये ओबीसी पे आएगा.
नाही. अच्छा,
और इसकी वजह से कैसा महसूस हो रहा कि ये तीनों में भी समझ में नहीं आ रहा कुछ. हाँ.
म्हणजे अजून सगळेजण संभ्रमामध्ये आहेत की नेमकं कोण येऊ शकतं, बरोबर आहे का नाही? इकडे काय नाव दादा तुमचं?
सखाराम पालवे.
सखाराम पालवे दादा माझ्यासोबत आहेत. काय पालवे दादा, अ, एक मतदार म्हणून ही जी निवडणूक आहे आपल्या मतदारसंघातील, कसं पाहताय आणि कोण मारेल बाजी या मतदारसंघात?
सुरेश भैया नागरे.
का बरं, कारण काय कारण की सूरज भैया नागरे?
नवीन चेहरा आहे, ज्यांना संधी दिली पाहिजे.
नवीन चेहरा म्हणजे याच्या आधी ज्या उमेदवारांना संधी दिली होती त्याच्यावरती जनता खुश नाही का? म्हणजे तुम्ही अ, खुश नाही आहेत का?
नाही, खुश आहेत, पण नवीन स चेहरा पाहिजे.
हा, नवीन चेहरा, काय कारण बरं नवीन चेहऱ्याचं?
काय थोडाफार होईन जरा सुधारणा.
सुधारणा, पिण्याचे पाणी प्रश्न असेल किंवा मग आरोग्य, सगळ्या ह्या गोष्टी आहेत का इथे व्यवस्थित?
व्यवस्थित आहेत, पण काही तर पंधरा किलोमीटर तळ आहे, पण काही हे नाही, विकास नाही.
कोणतं तळं आहे इथं?
येलदरी धरण आहे.
म्हणजे उन्हाळ्यात इथं काही पाण्याची टंचाई निर्माण होती का? या होतीच.
होतीच होतीच होतीच.
बर, आता महत्वाचा प्रश्न म्हणजे अ, लाडकी बहीण योजना असेल किंवा मग ज्येष्ठ नागरिकांसाठी जे मोफत बसचा प्रवास दिलेला आहे, या सगळ्या योजनांबद्दल काय वाटतंय तुम्हाला?
नाही, चांगली योजना.
चांगली.
हं.
शेती वगैरे आहे तुमच्याकडं?
शेती नाही.
नाही का?
नाही.
बरं. अ, सध्याची ती वाढती महागाई आहे, तर त्या महागाबद्दल काय वाटतं तुम्हाला? जी वाढलेली महागाई आहे, आत
हां, जरा महाग आहे ती, महाग आहे, जरा स्वस्त व्हायला पाहिजे.
महागाई जरा कमी व्हायला पाहिजे. बरं, एकंदरीत अ, कशी होईल फाईट, टफ होईल, वारं कुणाच्या बाजूने असेल?
नाही, सुरेश भैया सीट लाग लाग लागणारच आहे. चाळीस हजार, चाळीस हजार, चाळीस हजार लीडनं.
चाळीस हजाराच्या लीडनं. बरं, धन्यवाद.
साजिद खान.
अ, काय करताय दादा?
मी खेडेपाडे करतो, सोयाबीन वगैरे घेते.
म्हणजे अ, सोयाबीन वगैरे घेणं हे ते दुकान म्हणजे आडतचा व्यवसाय करतात तुम्ही, म्हणजे सगळ्या शेतकऱ्यांच्या सोबत गा ग्रामीण भागामध्ये तुमचा संबंध येतो.
हो, दुकान आहे आपली इथं हळदाची. हो.
तर काय आहे एकंदरीत पूर्ण तुमच्या पंचक्रोशीमध्ये चर्चा आणि मतदारसंघात चर्चा कुणाच्या नावाची आहे?
आता सध्या चर्चा सुरेश नागरेची आहे, आता बघू काय होते.
आ, चर्चा त्यांच्या नावाची आहे. बरं, एक युवा म्हणून हे सगळी जी वाढती महागाई आहे याच्याबद्दल काय वाटतं बरं तुम्हाला?
कारण jintur शहरामध्ये रोजगार नाही, लोक इकडच्या तिकडं कामाला जाते आणि सुरेशभाई आले ना काहीतरी आमचा चांगलं होईल jintur शहराचं. आजपर्यंत काहीच नाही, इथले लोक बाहेर कामाला जातात, इथं काहीच नाही, काहीच व्यवसाय नाही आम्हाला.
आ, उन्हाळ्यामध्ये जेव्हा अ, उन्हाळ्यामध्ये पाण्याची टंचाई किंवा मग आरोग्य ह्या सगळ्या गोष्टींच्या सोयी सुविधा आहेत का इथे?
पानी jintur के अंदर आठ दिन को दस दिन को पानी आता और पंद्रह किलोमीटर पे पानी, ज़्यादा दूर भी पानी नहीं है.
येलदरी धरण म्हणजे पाण्याची सोय नाही का येलदरी धरणाची?
इधर है कितने नज़दीक आठ आठ दिन नहीं नहीं कहाँ सो इतने ना पानी की आठ यहाँ है कितने इधर धरण, यहाँ पानी नहीं, आठ आठ दिन पानी नहीं आ रहा.
बरं, आपण अ, इकडे जाऊयात. काय दादा, लाडकी बहीण जी योजना आहे आता, हा करा, हा, तर तुम्हाला काय वाटतं लाडक्या बहीण योजनेबद्दल?
लाड़की बहन का ऐसा है कि लाड़की बहन को तो पैसे आ रहे, लेकिन सब महंगे हो गई, तेल महंगा होगा, ये महंगा होगा, तो बहन को दे रहे, बहनी करने से ले रहे, ऐसा चार्ट होगा.
म्हणजे लाडकी बहीण योजनेचे पैसे येतात पण महागाई एवढी वाढली, तर महागाईबद्दल कसं वाटतं तुम्हाला? महागाई खूप जास्त आहे.
महागाई खूप जास्तच आहे, म्हणून के तेल होतं शंभर रुपये किलो, आता झालं ते दीडशे रुपये किलो, तर काय उपयोग झाला लाडकी बहिणीला पैसे टाकून?
हम्म, हम्म. बरं, इथली काय परिस्थिती आहे या सगळ्या गोष्टींची? आपल्या मतदारसंघात कोण मारेल बाजी?
काही सांगता येत नाही आता. सुरेश भैया पण आहे आणि भांबळे साहेब पण आहे.
एकतर्फी होईल की एकदम असं कट टू कट किंवा फाईट टू फाईट चालेल?
नाही, फाईट टू फाईट चालेल.
फाईट टू फाईट चालेल.
हो चालेल, फाईट टू फाईट.
अकबर खान पठान.
अकबर दादा, हम्म, काय करताय तुम्ही?
मी मेकॅनिक काम करतो.
मेकॅनिक. कशी आहे परिस्थिती एकूण आपल्या मतदारसंघाची? अं, कोण असेल पुढे, कोण मारेल बाजी किंवा वारं कोणाच्या बाजूने वाहत आहे?
सुरेश भैया मारेंगे बाजी. सुरेश भैया अच्छा है, नया पीढ़ी का नया विकास, अच्छा विवाह है, नया चेहरा देखना चाहते हैं jintur के लोग विकास के वास्ते.
का बरं सुरेश भैया?
रोड़ा है, नालिया है, पूरा बहुत कुछ है.
बरं, म-
अभी बहुत सी ऐसी जगह है जहाँ रोड नहीं बने, जहाँ नालियाँ नहीं है, जहाँ ना पीने का पानी की व्यवस्था नहीं, लाइन की व्यवस्था नहीं.
एक म- अच्छा, इथल्या आपल्या या शहरामध्ये एक मतदार म्हणून तुम्हाला काय वाटतं की कोणत्या गोष्टी सुधारणा झाल्या पाहिजेत, की काय अपेक्षा आहेत एक मतदार म्हणून तुम्हाला, काय कुठल्या गोष्टी सुधारणा झाल्या पाहिजेत?
हां, आमच्या सुधारणा बोले तर रोड पाहिजे आम्हाला, नल पाहिजे, ल पाणी पाहिजे, रस्ते नाही, रोडा नाही, लाईट नाही, सगळे व्यवस्था पाहिजे.
अ, येणारं सरकार कोणाचं असेल?
जमजम यहाँ एक जमजम कॉलोनी है, वहाँ नाली नहीं, न रोड नहीं, न रास्ता नहीं, आज लाइन नहीं है वहाँ, लाइन आज पाँच साल से लाइन भी नहीं है वहाँ पे.
नाही, म्हणजे आरोग्य.
तो हम ऐसा चाह रहे हैं कि भाई सुरेश भैया आ गए तो लाइन की व्यवस्था होंगी, जैसा रोड है, नालियाँ है.
बर बर. काय नाव सर?
मला इरफान पठाण.
अ, इरफान सर, अ, आता यांनी जसं सांगितलं तर एक मतदार म्हणून तुमच्या काय समस्या आहेत की या मतदारसंघात किंवा शहरात काय समस्या आहेत?
समस्या रोड नाही, काय नाही, सगळं पैसे खाल्ले लोकांना. आता नया चेहरा म्हणजे suresh nagare.
म्हणजे यांच्या आधीच्या ज्या उमेदवारांना जनतेनं निवडून दिलं त्यांच्यावरती नाराज आहात का?
हा, नाराज आहे.
विकास झालेला नाही.
विकास झालेला नाही.
अ, शिक्षण नाही.
एजुकेशन भी नहीं है हमारे पास, एजुकेशन पूरे बच्चों की एजुकेशन नहीं है, कुछ भी नहीं है. एजुकेशन के मामले में jintur इतने पीछे है, बहुत पीछे है jintur. यहाँ पे कॉलेज होना, स्कूल नहीं है बच्चों को बराबर, टूटे हुए स्कूल आए, यहाँ बरोबर शिक्षा नहीं है. स्कूल बोले तो एजुकेशन है ही नहीं jintur शहर में. एजुकेशन का बहुत बड़ा मसला है यहाँ पे.
अ, काय नाव दादा?
नसीब का पठाण.
अ, कसं आहे आपल्या मतदारसंघातलं वातावरण?
मतदानचं कसं आहे का, जे विकास झालेलं आहे जिंतुरामध्ये ते बघूनच लोक मतदान करणार आहे.
कुणाकडे बघून करतील असं वाटतं तुम्हाला?
आता बघा, पंचवीस तीस वर्षे झाले बोर्डीकर साहेब आमदार होते, त्या तीस सालामध्ये काय विकास झालेला नाही. आणि एकदा भांबळे साहेब पाच वर्षे निवडून आले होते, त्या पाच सालामध्ये विकास लय झालेला आहे जिंतुरामध्ये.
मग आता कुणाच्या नावाची चर्चा आहे किंवा कोण बाजी मारू शकतं सध्या?
आता भांबळे साहेबाची जी चर्चा चालू आहे,
आहे बा भांबळे साहेबांचीच. बरं, मराठा आरक्षण किंवा ओबीसी आरक्षणाची ही धग सद्यस्थितीला अशा ग्राउंड लेवलवरती जाणवती का? कितपत त्याचं किंवा मतामध्ये परिवर्तन होईल असं तुम्हाला वाटतं?
त्याच्यामध्ये परिवर्तन तो होणार आहे, पण भांबळे साहेबालाच लोक मतदान करणार आहे.
चालेल, धन्यवाद.